नमस्कार. मालिकेच्या पुढील काही भागांमध्ये आपल्याला खूपच जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे, कारण अंजली घरातल्या सगळे विधी जे आहेत, प्रथा आहेत, त्या पद्धतीने अगदी व्यवस्थित साग्रसंगीतपणे सर्व गोष्टी करण्याचा प्रयत्न करत असते. जरी मान्य आहे ईश्वरी या सगळ्या गोष्टीमध्ये कोणतीही दखल घेत नसली तरीही अंजली मात्र या सगळ्या गोष्टी छान पद्धतीने करत असते. आणि त्याचबरोबर हे सगळं जेव्हा घडत असतं तेव्हासुद्धा अंजलीने कुठल्याच गोष्टीचा रागराग केलेला नसतो. आणि हे सगळं जेव्हा छान असं चालू आहे तेव्हासुद्धा तिला खूप छान वाटत असतं. तिच्या डोक्यात एकच आहे की काहीही झालं तरीही इकडे अर्णव आणि ईश्वरी या दोघांचाही संसार सुखाचा झाला पाहिजे, त्यासाठी जे काही करता येईल ते सगळं करायची तयारी तिची असते आणि ते सगळं ती अगदी मनापासून करत असते. तर इकडे अंजली जेव्हा आता अर्णव आणि ईश्वरी या दोघांनाही जेवायला बसवणार आहे तेव्हा ती त्या दोघांनाही घास भरवायला सांगणार आहे. म्हणजे त्या दोघांनीही एकमेकांना घास भरवला पाहिजे असं तिला वाटत आहे आणि ते ती तिथं सांगणार आहे. तेव्हा मात्र अर्णव अगदी प्रेमाने ईश्वरीला घास भरवणार आहे, पण ईश्वरीच्या मनात तेव्हा ईश्वरीची मात्र इच्छा नसते, तरीही ईश्वरीला आता हा घास भरवावा लागणार आहे. घरातल्यांच्या इच्छेखातर हे सगळं तिला करावं लागणार आहे आणि ती हे सगळं मनापासून करणार आहे. हे सगळं कशा पद्धतीने होणार आहे ते आपण पाहणार आहोत. त्याचबरोबर हा जो राकेश आहे तो पळून चाललेला असतो, कारण त्याने ठरवलंय की एका दिवसाच्या आत पळ काढायचा आणि अशा ठिकाणी जायचं की पुन्हा कोणीही शोधायला नाही आलं पाहिजे. अशा पद्धतीने त्याचं प्लॅनिंग असतं आणि त्याच पद्धतीने त्याने प्लॅन करून तो निघालेला असतो. परंतु त्याच्या या सगळ्या प्लॅनवरती पाणी फिरलं जाणार आहे, ज्याची त्याला कल्पनासुद्धा नाही आणि त्याला कधी वाटलेलंही नव्हतं की आपल्या बाबतीत असं काहीतरी होईल, त्या गोष्टी घडणार आहेत. तेव्हा मात्र इकडे आता अर्णवला ही गोष्ट कळणार आहे आणि त्यावेळेस अर्णव मात्र त्याला रंगे हात पकडणार आहे. आणि अर्णव जेव्हा त्याला पकडणार आहे तेव्हा त्याने एमकेला आणि त्याचबरोबर पाटीलला सांगितलेलं असतं आणि एमके आणि पाटीलने त्याला उचलून आणलेलं आहे, बांधून त्याच्या डोळ्यांना बांधलेलं होतं, त्यामुळं त्याला कोणी उचलून आणलेलं आहे, काय झालेलं आहे हे मात्र कळणारच नाही आणि याच्यामध्ये अडकला जाणार आहे तो म्हणजे राकेश. तर आजच्या या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. इकडे वल्लरीला मात्र खूप राग येत असतो. अर्णव आणि ईश्वरी या दोघांचे लग्नानंतरचे विधी चाललेले असतात. वल्लरीला ही गोष्ट अजिबात पटलेली नसते. तिला असं वाटत असतं की काय आहे, ह्या मुलीला मी घरात टिकूही देणार नाहीये आणि त्याचबरोबर हिची वाट अशा पद्धतीने लावणार आहे की ज्या कोणाला याच्याबद्दल कल्पनासुद्धा नसेल. आणि त्याचबरोबर या सगळ्या गोष्टी घडत असतात तेव्हा मात्र आता इथे सगळेजण जेव्हा तिथं बसलेले असतात तेव्हा मात्र वल्लरीच्या डोक्यात वेगळंच काहीतरी असतं आणि इतर वेळी मात्र ती वेगळंच काहीतरी वागत असते. अशा पद्धतीने तिचं चाललेलं असतं. परंतु इकडे अर्णव मात्र प्रत्येक वेळेस तिला समजून घेण्याचा प्रयत्न करत आहे. इकडे आता ईश्वरी आणि अर्णव रूममध्ये आलेले असतात आणि मग ईश्वरी तिचं जे सामान आहे ते लावत असते. तिच्या डोक्यात एकच सुरू असतं. इकडे अंजलीने मात्र फुल प्लॅनिंग केलेलं असतं. इकडे नमूला विचारून ईश्वरीला जे जे आवडतं ते सगळे पदार्थ बनवून घेतलेले असतात. तिने ईश्वरीच्या आवडीनिवडी जाणून घेतलेल्या असतात आणि त्या पद्धतीने गोष्टी केलेल्या असतात. परंतु जेव्हा हे सगळं घडत असतं तेव्हा मात्र पाहायला मिळतं की ईश्वरीच्या आवडीचं सगळं बनवलेलं असतं आणि इकडे ईश्वरी आणि अर्णव हे दोघंही आता रूममध्ये असतात, कारण त्यांना माहितीच नसतं की आता पुढे काय आहे, आता अजून कुठला विधी करावा लागणार आहे, या कोणत्याच गोष्टीची जाणीव त्या दोघांनाही नसते. तर इकडे आता अर्णव ईश्वरीकडे पाहत असतो. ईश्वरीसाठी त्याने कपाटातली काही स्पेस रिकामी करून ठेवलेली असते आणि ती स्पेस ईश्वरीला दिलेली असते. आता ईश्वरीला ती स्पेस दिलेली आहे, कपाटातमध्ये सामान लावायचं आहे. ईश्वरी मात्र सगळं साहित्य लावत असते. तिला त्रास होत असतो वरच्या कप्प्यांमध्ये सगळं ठेवताना, तिची हाईटचा प्रॉब्लेम येत असतो. या सगळ्या गोष्टी घडत असतात, परंतु अर्णव मात्र तिच्याकडे पाहतच राहतो, तिला काहीच बोलत नाहीये. अर्णवच्या डोक्यात वेगळंच सुरू असतं, त्याच्या लक्षात येत नाहीये की हिला काय प्रॉब्लेम होत असेल किंवा काय वाटत असेल. त्याचं आपलं काम सुरू आहे, त्याचं लक्ष नसतं. या सगळ्या गोष्टी घडत असतात, परंतु ईश्वरीचं आता सगळं साहित्य लावून झालेलं असतं आणि त्यानंतर पुढची गोष्ट असते आणि ती म्हणजेच ईश्वरीला बॅगवरती ठेवायची असते. अर्णव विचारत असतो काही मदत करू का, परंतु तिचीच इच्छा नसते आणि त्यामुळं मग अर्णव विषय सोडून देतो. आता पुढचा प्रश्न येतो तो म्हणजे ईश्वरी. ईश्वरी बॅग ठेवण्यासाठी वरती चढते आणि ती वरून पडणार असते तेव्हा मात्र अर्णव तिच्या मदतीला जातो. पण ह्या मॅडमना किती मिरच्या जमतात ते आपल्याला माहितीच आहे. यांना अर्णवचं सगळं चुकीचंच वाटत असतं आणि तेव्हा मात्र इकडे आता ईश्वरीच्या डोक्यात वेगळंच सुरू असतं आणि ईश्वरी म्हणत असते की काही गरज नाही आहे, मला सोडा. अर्णव म्हणतो लगेच सोडू का? ती म्हणते हो, आताच्या आता सोडा. झालं, अर्णवने तिला खाली सोडलेलं असतं आणि त्या क्षणी तिला तो धाडकन खाली सोडतो, ती धाडकन आदळते. म्हणजे तिला आदळल्यावर कळतं की बाप रे, आपण काहीतरी चुकीचं केलं की काय, असा प्रश्न तिला पडलेला असतो. आणि इकडे अर्णव मात्र आता तिच्याकडे पाहत राहतो. राकेशची अवस्था मात्र बिकट झालेली असते, त्याला खूप टेन्शन आलेलं असतं. आता पळून तर जायला पाहिजे इथून, इथून जोपर्यंत आपण बाहेर जाणार नाही तोपर्यंत गोष्टी आपल्या मनाप्रमाणे घडणार नाहीत असं त्याला वाटत असतं. या सगळ्यांपासून लांब जाणं तर खूप गरजेचं आहे असं त्याला वाटत असतं. आणि मग इकडे राकेश म्हणतो की आता मी निघून जात आहे, कारण जोपर्यंत मी इथून जाणार नाही तोपर्यंत गोष्टी अजिबात व्यवस्थित घडणार नाहीत आणि मला या माणसांपासून लपून राहिलं पाहिजे. एकतर मी त्यांच्याकडून लोन घेतलेलं होतं आणि ते लोन आता मी फेडलेलं नाही आहे, त्यामुळं ती माणसं उचलून नेऊन माझा भुगा करतील. त्यांनी भुगा करण्याआधी मला आता इथून पळ काढला पाहिजे, एवढंच त्याच्या डोक्यात सुरू असतं. आणि मग इकडे राकेश त्या गोष्टीची तयारी करत असतो. ईश्वरी मात्र आता अर्णवकडे पाहत असते. अर्णवने ईश्वरीचं सगळं साहित्य खाली काढलेलं असतं आणि पुन्हा ठेवलेलं असतं आणि सांगितलेलं असतं, मी जशी तुझ्यासाठी स्पेस करून देत आहे तशीच तुलाही करावी लागणार आहे या रूममध्ये. म्हणजे मी रूम माझी कधी शेअर केलेली नाही, आज मी पहिल्यांदा माझी रूम तुझ्यासोबत शेअर करत आहे. एक गोष्ट कायमस्वरूपी लक्षात ठेवायची आहे, अशी स्पेस तूही मला द्यायची आहे, अगदी मनातली सुद्धा. म्हणजे अर्णवने इनडायरेक्टली तिला सांगितलेलं असतं की तुझ्या मनात सुद्धा मला जागा दे, अशा पद्धतीने तो बोललेला असतो. आता ईश्वरी मात्र शांतपणे सगळं ऐकून घेते, कारण ऐकून घेण्याशिवाय कुठलाच पर्याय नसतो. ईश्वरी आता तिथं असते. इकडे आकाश जो आहे तो नम्रताला सोडायला गेलेला असतो. दोघंही बोलत असतात. तो म्हणत असतो की आपलं पण नातं आता मूव्ह ऑन झालं पाहिजे ना, असं तो नम्रताला म्हणत असतो. नम्रता म्हणत असतो, नम्रता म्हणते म्हणजे? तेव्हा तो म्हणतो की आपल्यामध्ये मैत्री आहे ना, आता कसं आहे, मी तुझ्या बहिणीचा दीर आहे आणि तू माझ्या भावाची मेहुणी आहे, तर आता हे नातंही आपल्याला पुढे नेलं पाहिजे, असं त्याचं बोलणं चालू असतं. आणि तो काय बोलत असतो हे त्यालाही कळत नसतं. तेव्हा नम्रताला तो विचारत असतो काय आवडतं काय नाही. जाता जाता तो म्हणत असतो की आपण कॉफी घेऊया का. ह्या सगळ्या गोष्टी त्याच्या चाललेल्या असतात आणि नम्रता मात्र त्याच्याकडे पाहत असते. तीही मनमोकळेपणाने पाहत असते, बोलत असते, तिलाही छान वाटत असतं. फायनली कुठंतरी आजचा दिवस आहे तो खरंच छान आहे असं तिला जाणवत असतं. परंतु आकाश मात्र खूप मजेमध्ये मध्ये सगळ्या गोष्टी बोलत असतो. त्याच्या डोक्यात वेगळंच काहीतरी सुरू असतं, परंतु या गोष्टी मात्र नम्रताच्या लक्षात आलेल्या नसतात. नम्रता मात्र शांतपणे त्याचं ऐकून घेत असते. त्याचबरोबर इकडे नम्रता जेव्हा हे सगळं पाहत असते तेव्हा मात्र तिलाही खरं तर धक्का बसलेला असतो, कारण आकाश हा तिच्याशी एवढा छान बोलत असतो ना, तिला खरं तर भारी वाटत असतं, कारण या गोष्टी एवढ्या छान पद्धतीने घडत असतात. आणि मग आकाश तिला बोलत असतो, तिच्याशी मनमोकळेपणाने बोलत असतो, तिला नवीन नवीन काही विचारत असतो. परंतु वल्लरीला मात्र इकडे काळजी वाटत असते. वल्लरी मात्र आता आकाशला कंटिन्यू फोन करू लागते, आकाश अजून का आलेला नाही आहे, एकतर त्या भिकारड्या मुलीची लायकी नाही आहे आणि हा आकाश तिच्याबरोबर गेलेला आहे, म्हणजे आता एक बहीण आलेली आहे, आता दुसरीलाही पुन्हा घरात यायचं आहे असं काहीतरी लक्षण तिला दिसत असतं. आणि तेव्हा मात्र आता तिची चिडचिड व्हायला सुरुवात झालेली असते. तेव्हा मात्र इकडे पाहायला मिळतं की या सगळ्या गोष्टी जेव्हा घडत असतात त्याच वेळी इकडे आकाश मात्र तो फोन काही केल्या उचलत नसतो. आकाश फोन का उचलत नाहीये हा प्रश्न आता वल्लरीला पडलेला असतो. ती म्हणत असते की नाही, काहीही झालं तरीही हे सगळं अशा पद्धतीने घडायला नको आहे. माझा आकाश आहे तो अशा पद्धतीने त्या मुलीच्या साफळ्यात अडकायला नको आहे, असं तिच्या डोक्यात सुरू झालेलं आहे आणि ती मात्र त्याच पद्धतीने बोलत असते. इकडे ह्या दोघांमध्ये आता मैत्रीच्या पुढे नातं चाललेलं असतं. ह्या दोघांनाही जाणवत नसतं, पण आकाश मात्र फुल तयारीत असतो, कारण त्याला खरंच नम्रता ही पहिल्यांदा जेव्हा त्याने पाहिलं होतं मार्केटमध्ये, ती ओढणी घेत होती तेव्हाच त्याला ती नजरेत भरलेली होती, तेव्हाच त्याला ती आवडलेली होती. जेव्हा तो मार्केटमध्ये मार्केट सर्वे करण्यासाठी आलेला होता तेव्हाच तो तिच्या प्रेमात पडलेला होता. आणि इकडे आता सगळी तयारी झालेली असते, अगदी जेवणाच्या टेबलवरती सगळं मांडलेलं असतं आणि छान पद्धतीने सगळी तयारी इकडे केलेली असते अंजलीने. आणि ती अर्णव आणि ईश्वरीच्या रूमकडे येते आणि त्यांना बोलवू लागते. अर्णव, ईश्वरी. तेव्हा अर्णवला ती म्हणते, आता तरी येऊ देणार आहेस का नाही रूममध्ये? सकाळीही तू तसंच केलेलं होतं. इकडे आजी पण म्हणत असते, खूप वेळ झालेला आहे, अजून जेवणाची तयारी झालेली नाही आहे का? किती वेळ वाट बघायची आहे? मला कळतच नाही आहे यांचं सगळं काय चाललेलं आहे, असं आजीचं चाललेलं असतं. तेव्हा मात्र इकडे आजीला सगळेजण म्हणू लागतात की हो, अंजली म्हणते, हो मी अर्णव आणि ईश्वरीला बोलवून आलेलेच आहे, आता ते येतच असतील, मग आपण जेवायला घेऊया, सगळी तयारी झालेली आहे. तेव्हा इकडे वल्लरी म्हणत असते की हे मात्र भारी आहे, कारण कसं आहे माहिती आहे का, हे महाराणी येणार मग आपण जेवायला बसायचं, यांनी उठून कामं तर करायचीच नाही आहेत, पण यांच्याच हाताखाली आता चार नोकर कामाला लावायला लागणार आहेत. घरची सून आहे आणि घरच्या सुनेनेच जर असं वागलं तर अवघड आहे, असं तिचं बोलणं चाललेलं असतं. आणि तेव्हा मात्र ती हे सगळं बोलत असते. तेव्हा अंजली म्हणते की अगं मामी, पहिला दिवस आहे तिचा, करेल ना ती सुरुवात, थांब ना जरा, तिला आधी सेटल तर होऊ दे. एक तर तिचं लग्न कोणत्या परिस्थितीत झाले हे तुला माहिती आहे ना, कारण जेव्हा ईश्वरी पहिल्यांदा आपल्या घरी आली होती तेव्हासुद्धा तिने सगळ्यांसाठी इंदोरी पोहे केले होते आणि सगळ्यांना ते आवडले सुद्धा होते, इव्हन अर्णवने सुद्धा ते पोहे खाल्लेले होते, असं इकडे अंजली बोलत असते. आणि मग मामीची बोलती तिनं जवळजवळ बंद केलेली असते. इकडे आता अर्णव आणि ईश्वरी दोघंही खाली येतात. खाली आल्यानंतर पाहतात तर काय, हे सगळं जेवणाचं खूप छान पद्धतीने मांडलेलं असतं. तेव्हा अर्णव म्हणू लागतो की ताई हे सगळं काय आहे, हे कशासाठी केलंय? तेव्हा अंजली म्हणते, मगाशीच तू सांगितलं की नाही की सगळ्या रीती व्यवस्थित झाल्या पाहिजेत असं मी म्हणाले होते, तर तू बोलला होता सगळं करायला तयार आहे. मग मला सांगा, तुमचं काल लग्न झालं पण आपण एकमेकांना घासच भरवलेला नाही आहे तुम्ही दोघांनीही, तुम्ही दोघंही एकमेकांकडे असेच पाहत होता आणि जेवलाही नाहीत नीट, म्हणून हे सगळं केलेलं आहे असं अंजली सांगत असते. तेव्हा मात्र इकडे अर्णव म्हणत असतो की आता हे काय ताई अगं नवीन, ह्याचीच काय गरज आहे, असं बोलणं चालू आहे. तेव्हा मात्र अंजली म्हणत असते की आता तुम्ही दोघांनी एकमेकांना घास भरवायचा आहे. मग अर्णव ईश्वरीला घास भरवतो. खरं तर ईश्वरीची अजिबात इच्छा नसते, परंतु घरातले सगळेजण मागं लागलेले आहेत, त्यामुळं ईश्वरीसुद्धा आता अर्णवला घास भरवते आणि मग तिने गोडाचा घास अर्णवला भरवलेला असतो. खरं तर अर्णव गोड खात नसतो, तो डाएटवर असतो, पण ईश्वरीने भरवलेला घास त्याला खरंच खूप बरं वाटतं, कारण ईश्वरीने जाणून बुजून हे केलेलं असतं. कारण अर्णवने म्हणावं की मला नको आहे, हे माझं डाएट आहे, पण अर्णव असं काही म्हणत नाही आणि त्यांनी भरवलेला घास तो खातो. तोपर्यंत इकडे अर्णवने एम केला आणि पाटीलला सांगितलेलं असतं, त्यांना खबर मिळालेली असते, मामाने ऑलरेडी काम करून ठेवलेलं असतं, राकेशला ताब्यात घेतलेलं असतं, कारण राकेश हा निघालेला असतो आणि तो रेल्वे स्टेशनच्या दिशेने जात आहे. या गोष्टीसुद्धा समजलेल्या असतात आणि यांनी मात्र खूप जबरदस्त अशी कामगिरी करत राकेशला ताब्यात घेतलेलं असतं, कारण राकेश कसा आहे हे सगळ्यांना चांगलंच माहिती आहे. आणि त्याचबरोबर राकेशला ताब्यात घेऊन त्यांनी अगदी त्याच्या डोळ्यावर पट्टी बांधून त्याला आणलेलं असतं, त्यामुळं त्याला कळलेलंच नसतं की त्याला ताब्यात कोणी घेतलेलं आहे, त्याला किडनॅप कोणी केलेलं आहे, हीच गोष्ट त्याला कळलेली नसते. आणि तेव्हा मात्र सगळेजण आता पाहत असतात आणि मग राकेशला जेव्हा आणलं जातं तेव्हा त्याच्या डोळ्यावरची जी पट्टी आहे ती काढली जाते आणि मग मात्र राकेशला समोर अर्णव दिसतो. अर्णव इकडे जेवण करून निघालेला असतो आणि त्याने घरीसुद्धा सांगितलेलं असतं की माझी एक इम्पॉर्टंट मीटिंग आहे, असं म्हणत अर्णव निघालेला असतो. आणि इकडे आता अर्णव राकेशच्या समोर बसलेला असतो आणि म्हणतो की चला, आजपर्यंत ह्या माणसाने जे जे काही लुबाडलेलं आहे ते सगळं त्याच्याकडून हिसकावून घ्यायचं आहे. अर्णवच्या समोर राकेश मात्र आता गुरगुरायला सुरुवात करतो. अरे तू चिंटू आहेस रे चिंटू, तू काय करू शकणार आहेस माझं, असले भल्या भल्यांना मी पाणी पाजून आलेलो आहे आणि तू काय माझं वाटोळं करणार आहेस, अशा पद्धतीने तो बोलत असतो. तेव्हा अर्णव खानदिशी त्याच्या कानाखाली देतो, तसं राकेशला कळायचं बंद होतं, कारण आता अर्णवने काही तिथे बॉडीगार्डसुद्धा मागवलेले असतात, कारण राकेश कसा आहे, तो कोणत्या पद्धतीने वागत आहे, कशा पद्धतीने तो रिॲक्ट होतो हे पाटीलने सांगितलेलं होतं आणि त्यामुळं पाटीलने काही माणसं ऑलरेडी मागवलेली असतात आणि ते राकेशची वाट लावलेली असते. राकेशला कळायचं बंद झालेलं असतं, कारण राकेशला विश्वासच नव्हता की असं काहीतरी होऊ शकेल आणि त्याची बातमी अशी बाहेर पडेल ह्या गोष्टीची त्याला जाणीवच नव्हती. आणि अचानक हा सगळा बॉम्ब त्याच्यावर पडलेला असतो आणि त्याला कळायचं बंद झालेलं असतं. आणि इकडे राकेश मात्र हात जोडू लागतो, प्लीज माफ करा मला, असं म्हणून मुद्दाम नाटकं करत असतो. पण अर्णव मात्र आता ऐकणार नसतो. अर्णवने ठरवलेलं आहे की ह्या माणसाला चांगलीच अद्दल घडवायची आहे आणि त्याच पद्धतीने त्याच्या गोष्टी चाललेल्या असतात. आता राकेशला ताब्यात घेऊन त्याची धुधुलाई करून अर्णवने त्याला चांगलीच लायकी दाखवलेली असते आणि त्याला बांधून ठेवलेला असतो. अर्णव एवढंही म्हणतो की कसं आहे माहिती आहे का, मागच्या वेळेस ना आपलं जरा बांधणं चुकीच्या पद्धतीनं होतं, यावेळेस याला साखळदंडाने बांधून ठेवा.
कारण याची तीच लायकी आहे, कारण याला साखळदंडाने बांधलं ना तरच ह्याला अक्कल येणार आहे, अशा पद्धतीने अर्णव बोलत असतो आणि फुल प्रूफ प्लॅन करून अर्णवने राकेशची वाट लावलेली असते. अशाच अपडेटसाठी चॅनलशी कनेक्ट राहा. Thank you.